सकाळ सकाळी मी असं मिक्सरमध्येच ना आपल्या आले गावातल्यासारखं असं लोणी काढलंय आणि ताक एका बाजूला ठेवले दुपारी लस्सी करायला मुलांना. आणि आज कशाचं लास्ट आहे रे?
ब्रेड आणि लोणी.
ब्रेड आणि लोणी. तर मम्मू येताना दुकानातून काय भाजी आणले ग?
खाली बस.
खाली वतून परत मी नीट करते की. तर गवार आणले ताजे ताजे. मला इथलंच गवार आवडते आले गावातल्यापेक्षा माझ्या आईच्या वहिनीच्या हातचं.
जरा मी लावते कॉलेज.
आणि अण्णांना पण लावून द्यायचंय. ए बाळा, अण्णांना किती स्लाइस लावून द्यायचं ताई?
सहा.
सहा का? आणि अण्णांना पण दुकानात ना नाश्ता द्यायचा आहे.
मी दोन केले.
तू जाणार आहे ताई का भाऊ जाणार आहे आता?
मी जाते.
तू जाते का? तर इथं चाललंय ब्रेड लोणी. <laughs> चांगलं लावतेस की. मामा त्याच त्याचं लावून घेते का?
ते जेवतात.
जेवताना खातोय.
खाता खाता ना, आंघोळ तर करू.
हम्म.
बस.
नाही नाही, लावून ठेवायला परुबाई लावली असती बसून. हम्म, एक नंबर. आणि आपल्या दुकानातल्याच ना ताजे ताजे ब्रेड आहेत, कमी जास्त ब्रेड आणले ताई. अगं पिल्लू, हम्म, पिल्लू जास्त असं लावू नको, कसं मम्मा लावले बघ, बरोबर लावले ते.
असं.
काय ते खाताना खाली पडते, खाताना खाली पडते.
रागाला.
तर ह्यांचं निवांत टीव्ही बघत ब्रेड लोणी खाणं चालू आहे. आणखीन घेऊन ये, एकदम स्लाइस बनवून ठेवले काय. Very good. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सुट्टीला येऊन ना दोन तीन दिवस झाले, तर हे दोन तीन दिवस कसे गेले हे सुद्धा कळणार नाहीत. परत पोरींची आठवण येते माझ्या भाच्यांची. तर झालं दोन दिवसांनी येणार आहे, तर त्यांना पण इकडची आठवण येते. जसं की सई परीबरोबर म्हणजे त्यांच्याच वयाची आहेत ना, जसं की आपली स्वरा आणि परी, तर ते खेळलेलं वगैरे त्यांना ते आठवतंय. तर किती खेळलो किती नाही असं झालं. तर वहिनी पण येते दोन तीन दिवसात आणि त्यांना पण एन्जॉय करायलाच पाहिजे की. तर सकाळचं सगळं आवरलंय माझं, आंघोळ वगैरे. तर आई आता ब्रेडचे जे स्लाइस आहेत ना ते अण्णांना दुकानात घेऊन गेले. आणि भाऊ आहे का, तर रात्री खूप उशीर आला, जो बाहेर परगावी गेलेला, तर त्याचं वरती चालू आहे पाणी मारणं. सई गेले वर मामाला मदत करायला आणि ताई गेले दुकानात. म्हटलं आता मी पण थोडंसं लावून गेले आई आपल्या आईती लेकीला. <laughs> तर ब्रेड आणि लोणी खाऊन घेते. आणि गवार आहे, तर गवार करताना आई कशी करते, आई आणि वहिनी, तर आपण एकदम जेव्हा गवार आणतो ना तेव्हा एकदम नीट करून ते ठेवत नाहीत. खरं सांगू का, मला पण हे टेक्निक माहीत नव्हतं, मला आजच माहिती झालं. मी पण माझ्या घरी गेले की तसंच करेन. जितकी भाजी रेल म्हणजे करायची ना तितकीच गवार नीट करायची आणि जितकं शिल्लक राहते ना आपलं गवार, तर ती गवार ठेवायची तसंच फ्रीजमध्ये अख्खी आहे अशी. आणि जेव्हा आपल्याला भाजी करायची त्यावेळेस निवडून घ्यायची. म्हणजे बघा की मला पण आता आठवते की जेव्हा मी गवार नीट करून ठेवते, एकदा भाजी केली दुसऱ्यांदा थोडंसं शिल्लक राहिलं असतं नीट केलं तर मी ठेवत असते. जेव्हा ते गवार आपण नीट केलं असतं ना, पाठीमागून आणि पुढून असं काळं काळं होतं आणि असं कुजल्यागत दिसतं बघा ते. मग आपण काय करतो, खराब झालं मग टाकून देतो. पण आता ह्याच्या पुढे मी पण तशीच करणार, जेवढं मला करायचं तेवढंच नीट करणार आणि जेवढं नाही करायचं ते फ्रीजमध्ये आहे असं ना एका आपल्या प्लास्टिकच्या डब्यात वगैरे ठेवून द्यायचं. तर चला, गवार किती भरपूर आहे, अर्धा एक किलो असेल गवार. आणि आपल्या दुकानात एक शेतकरी आहे का, गवार मोजायला येतात, ज्यांना की ते व्यापाऱ्यांना बाहेर घालायचं असतं, मग ताजं भाजीपाला मिळतं, मग तिथूनच विकत घेतात. काय भाव आणतो मार्केटमधून.
आईनं मला असं स्लाइस करून ठेवले. मी तिला दोनच बोललेली, कारण की मी चहा बिस्किट खाल्ले, त्यामुळं मला नकोच. तर मी आता आईनं लावून ठेवले म्हणून मी खाणार. इतकी गवार आहे त्यात की मी आता एवढं नीट करणार आणि जेवढं लागते तेवढं आणि बाकीचं ठेवून देणार. चला आता मी ब्रेडचा नाश्ता खाऊन घेते. आणि इथं वरती ना सकाळ सकाळ भाऊचं पाणी मारणं चालू आहे. सकाळ एकदम मी आणि अण्णा दोघांनी मारलेलं पहाटे, पण आता परत एकदा भाऊ मारते. उन्हाळ्यात पाणी आटून येते. मामा आहे वरती. हा मग वर नाही गेलती बाय, खालनच मदत केली. ते वरचं ते सगळं सिमेंट हे ते सगळं काढून टाकायला लागलं. पाणी मारताना सोपं पडतंय. आणि आज ढगाळ वातावरण आहे थोडंसं. किती कष्टाने लावला होता.
मग आता काय करायचं नाही इलाज आहे. बांधकामामुळं हे लिलाव करताना मधोमध आलंय.
आणि इथं
परत एक झाड लावलं की दोन तीन झाड परत लावतो अजून मी.
इथंच
इथंच आहे. लावतो पण पण मला झाडाची आवड आहे, पण झाड लावतो.
ला किती काय काय करून लावला सर ह्या झाडांना. इथं काय म्हैस शेळी काय नाही, दुसऱ्यांच्यातनं खत आणून घातला होता. आमच्याकडे आले की एरिया मागायचा का नाही
मागत होतो तुझ्याकडे मागत होतो, सासूरवाडीत जाऊन तिकडून खत वगैरे आणत होतो.
अक्काकडे खत
परत गांडूळ खताचं लिक्विड मिळत होतं, लिक्विड टाकलो ह्याला, इथं टाकलंय.
हा
परत अजून दुकानातल्या आंब्या झाडाला, चिकू झाडाला ते टाकलंय, इथं टाकलंय.
आता आता तोडायचं
पण वेळ काळ तेच राहत नाही, प्रसंगानुसार राहावं लागतंय. आता एवढं तोडलं, पण मी नंतर ना इथं ह्या जागेत परत दुसरं झाड लावतो. म्हणजे एक झाड जर तोडलं तर दुसरं झाड लावतो मी, कारण का पर्यावरण हानी होऊ देत नाही.
लावणार ना? लावतोस ना? <laughs> किती मोठं झाड आले बघ हे. इथलं गिलाव करायचंय हे सगळं, त्यामुळे हे आडवं येतंय, त्यामुळे झाड तोडायचं चालू आहे. एखादं कुठलंही झाड मनापासून लावलं आणि त्याला मोठं केलं आणि परत असं तोडायची वेळ ना कोणावर येऊ नये. आणि माझा भाऊ तर इतकं निसर्गप्रेमी आणि प्रत्येक झाड लावण्यात त्याला म्हणजे खूप असं आवडून लावतो बरं का. जर आपल्या आलेगावातल्यासारखी भरपूर जर पेस असते ना, खरं सांगू का, अगदी नियोजनबद्ध फळा फुलांची झाडं सुद्धा लावलं असता आणि जोपासला सुद्धा असता. तुम्हाला सांगते, माझा भाऊ कुठं बाहेरगावी वगैरे गेला तर फोन करून सांगतो, आम्ही असलं तर आम्हाला, वहिनी असेल तर वहिनीला, की वरच्या कुंड्यांना खालच्या झाडांना पाणी घालून घ्या दोन टाइम. म्हणजे कुठलीच कसरत सोडत नाही. आणि तो स्वतः जर असला की तीही त्याचा बिझी शेड्यूल असतो, ते भरपूर बिझी असतो तो. जसं की शाळेत पण असतो, शाळेत तो शिक्षक आहे. परत दुसरी गोष्ट, आपली गाडी आहे का, तो स्वतः गाडी पण चालवतो आणि परत त्याचं बाकीचे इतर कामे असतात, तेवढ्या कामातून झाडांची काळजी घेतो. मग अशी बोलल्याप्रमाणे आमच्याकडे आला का तर आता शेतकरी आहे म्हटल्यानंतर युरिया असतं आणि त्याची वहिनीचे भाऊ लोक पण शेतकरी आहेत, तिथून पण काय काय आणायचा खत, परत आपलं युरिया वगैरे आणि आपलं शेणखत वगैरे घालून बरंच छान अशी काळजी घेतलेली.
हो.
आता बघू शकता तुम्ही, इतकं छान झाड आलेलं पण आपल्या बांधकामामुळे आडवं येते. शेवटी आता आडवं येते म्हणल्या ना इलाजाने झाड काढावंच लागणार आहे, त्याला वाईट तर खूप वाटतंय, पण ठीक आहे. आणि इथं पण माझं ना त्याचं थोडं का थोडं मदत करणं चालू आहे बरं का. आणि हवा पण इतकी सुटलेली बाहेर, आजचं वातावरणच खूप बेकार होतं, जसं की आबाळ पण होतं, ऊन पण होतं. टेम्परेचर तर सोलापूर तुम्हाला बोलायचं काम नाही, सांगायसारखं टेम्परेचर अजिबात नाही आहे.
तर ह्याचं तर झाडं वगैरे कापणं चालू आहे. तर इथं माझं थोडं का होईना जे आपलं थापी वगैरे त्याला वडू लागायचं चालू काम आहे. जे माझे कपडे होते धुतलेले सकाळी, तर ते कपडे अडचण करत होती म्हणून म्हटलं दुसरीकडे वळणावरती टाकावं. तर बघू शकता बरेच अशी मोठी झाडे आलेली, असं चार पाच एकसारखी असं शोची झाडं होती आणि बरंच काय काय फुलाची झाडं पण होती. आणि जवळ ग्ल्याव करताना आपण खूप मध्ये येत होतो ना. इथं आईची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. गवारी वगैरे मी नीट करून घेतलेलं, आई दुकानातून येस तर. आणि ऑल टाईम फेवरेट माझी गवारीची भाजी. मला सोलापुरात इतकी प्रचंड वहिनीची आणि आईची हातची गवार आवडते, काय सांगू तुम्हाला. मी जेव्हा माहेरी येते तेव्हा गवार करायला लावतेच लावते आणि वहिनी सुद्धा अगदी आवडीनं करते बरं का. आणि कुठलीही आपली सुकी भाजी असू दे त्याच्यामध्ये आईना मोठं मोठं कूट वापरते आणि लसूण खोबरं सुद्धा करून घेतले लागलंच. लसूण खोबऱ्यामध्ये आलं, लसूण, परत कोथिंबीर, खोबरं आणि पुदिना घातलंय. पुदिन्यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते. जास्तीचं का नाही, अगदी कमी प्रमाणात पण वापरतो आम्ही. वरती ना गिरीला माप घेण्यासाठी काही असं माणसं आले तर भाऊ आणखीन वरतीच आहे, म्हणजे लक्ष देऊन म्हणजे ते माप घ्यावं लागतं पूर्ण ते गिरीलचं. जसं की सीडी नाही आपल्याला, सीडीची वगैरे माप घ्यायचं आणि त्याच्यावरती जे डिझाईन करायचं त्याचं माप घ्यायचं आहे. आणि अण्णा आता दुकानात, भाऊ आता तिथं वरती कामच काम चालू आहे. जर अण्णा जर इकडे यायचं झालं म्हणजे आपलं काहीतरी त्यांचं हिशोब हिशोब करायचं झालं तर परत ताईला तिकडे दुकानकडे जावं लागतं. तर दिवसभर असंच हेलपाट असतंय ताईचं, अण्णाचं, भाऊचं, एकदम बिझी रुटीन असते त्यांचं. तर चला, तर गवाराला आई झाकून ठेवले. आता आम्ही दोघी चपाती करून घेतो पटपट.
आज खूप कंटाळा आला असल्यामुळं आज बहिणीनं आंघोळ घालायला आहे. नाव बी घालते तर अंग मोकळं होतं, स्वच्छ होतंय. हा, दिवाळी नंतर ना आजचा योग उन्हाळा, उन्हाळा आणि दिवाळी,
दिवाळी पाच दिवस केलं असते रे बाबा दिवाळी.
उन्हाळा आणि दिवाळीत मजा, मजाच मजा.
जसं माहेरात आले दोन दिवस माझा भाऊ तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसला नाही. माझा भाऊ ना खूप कष्टाळू आहे बरं का. शाळा तर करतोच करतो, आता सुट्टी आहे आणि आपली स्वतःची गाडी आहे तुम्हाला माहिती आहे, आणि भाडं सुद्धा करतो. तर इतकं त्याचं अंग अवघडल्यासारखं झालं होतं, त्यामुळं म्हटलं, आणि तोही म्हटला आम्ही जेव्हा बहिणी येऊ ना तिघी कोणीही असो आंघोळ करतोच करतो. मला म्हणत्या रोज दिवाळी तुम्ही असले की मला आंघोळ घालत जावा, घासून पुसून. आम्ही पण त्याला खूप आवडीनं आंघोळ घालतोय. लागलेच तर आमरस पण करणं चालू आहे घरात, तुम्हाला तर माहितीच आहे, आंबेच आंबे, काय बोलायचं काम नाही. दिवसभर तर आंबे खाण्याला सई परीला माप नाही, आम्ही पण खातेच खाते, आम्ही सगळेच खातो बरं का. आणि घट्ट मोठा असं आंब्याचा आमरस करतो, त्याशिवाय आंबे. दुपारचे वाजले तीन. जे काल हे आणलं होतं ना त्यांचं मटेरियल, तर ते सगळं आहे ना असं बांधून घेतलंय त्यांनी. आज दिवसभर ह्यांचं हेच काम आहे, याला म्हणतात परांच्या बांधणं. तर पोरे एन्जॉय करतात काय चाललंय काय नाही बघण्यासाठी. आणि सकाळी जे झाडं तोडले ते ना आपण, तर भाऊ असं कट करून ठेवलाय म्हणजे आपल्याला परत जाळण्यासाठी चुलीला वगैरे. तर पद्धतशीर कट करून ठेवलंय. आणि झाड कट केल्यानंतर अवका कसं दिसतंय, पूर्ण मोकळं दिसतंय पेस. मोकळं वाटतं ना परे? तर पूर्ण मोकळं. हा, त्यांचं टेक्निक असतंय बांधायचं. आणि आपलं खायचं लिंबूचं झाड एका साईडला आहे म्हणून बरं झालं. आणि इथं जे घाण पडलं असतं ते घाण काढायला लागली ताई.
सईपरी ना दुकानकडे गेले होते आई बरोबर अण्णांना सरबत द्यायला. हम्म thank you. हम्म thank you.
अण्णांना सरबत दिलं आणि अण्णा गाडी काय
हा, <laughs> तर दुपारी ना सगळ्यांना सरबत केलं. मला वाटतं चार वाजले, पावणे चारच्या दरम्यान सरबत केलं. आंबे खाऊन मग सरबत द्यायला आई आणि ह्या दोघी गेलेल्या. येताना आपलं गॅरेगार घेऊन आले. ह्यांचं चालू दे. हम्म एका जागी बसून खवान डाग पडायची नाही. फरशी आत्ता पुसली मी. नाही, जेव्हा पायऱ्या लावते तेव्हाच. इथं अण्णांचा आता पाय टेप परत टेप आणत ना. मग कुठे आतमध्ये आहे का माहिती आहे टेप तुला? आणजा. कशाला टेप अण्णा? आणि संध्याकाळचे वाजलेत पाच. अण्णांचं चालले पाणी मारायचं बांधकामांना. थांब पिल्लू, मी देते तू नुसतं आणि इकडं. असं आहे वे. थांब थांब, त्याला गोळा करू. थांब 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 थांब, मी करते थांब. येणार नाही, थांब. हाय असं देऊ अण्णांना. थांब.
वर चढणार आहे.
फ्रेश होऊन दुकानकडे आलोय. अण्णा बसले दुकानात. तर आम्ही चाललोय सगळे फिरायला. संध्याकाळचे वाजले साडेसहा. तर मी, ताई, सई, परी असं फ्रेश होऊन ना चाललोय फिरायला. तर आपल्या इथं पार्क आहे ना, त्या पार्कात चाललोय. आल्यापासून कुठे गेलोच नाही. म्हटलं चला मुलांना आणि मी पण थोडंसं फ्रेश हो, म्हणजे छान गारगार हवेत होते आणि आबाळ पण आलाय, छान गार हवा पण सुटले, छान पण वाटते. चला पार्कमध्येच भेटू आता. आले गार्डनमध्ये मुलांना खेळण्यासाठी. तर जोराचा असा पाऊस पडतोय. सावकाश सावकाश ताई, तू सावकाश आहे का, गडबड करू नको. तर इथं बसलो एका ठिकाणी. तर ह्या पार्कमध्ये ना मंदिर बनवायचं काम चालू आहे. तर इथं येऊन बसलोय आडोशाला. तर बघू शकताय भरपूर असा मोठा पाऊस आहे, धुवाधार पाऊस. पाऊस कमी झाला की मग जाऊ आम्ही घरी. तोपर्यंत आम्ही येथेच बसणार. नको भिजायला, अजिबात नको.
पण गेला
खूप मोठा पाऊस पडतोय. सूर्य पण आहे बघ ना, सूर्य पण आहे आणि पाऊस पण पडतोय.
सूर्य बघ ते कसा दिसायला लागलाय.
बाहेर मस्त पाऊस पडतोय. तर वडापाव करायचं ठरलंय आता. तर आई घेतली होती परात कणिक मळायला, कॅन्सल. तर बटाटे घेतले उकडायला आणि फ्रेश पाव आणलाय. तर मिरची आणलाय, पर मार्केटमधनं पुदिना, कोथिंबीर, परत आपलं कडधान्य, वटाणे, परत हिरवे मूग, हुलगं. तर ह्याला आम्ही हुलगंच म्हणतो बरं का, ह्याला हुलगं. आणि आपलं मटकी, आणि ह्याला विसरले मी, चवळी ना गं ताई? तर चवळी. हे सगळं फ्रीजमध्ये ठेवू काय कडधान्य? तर हे सगळं फ्रीजमध्ये ठेवणार. आणि मिरची लागेल तेवढे एवढे घेते आता.
त्याला पाणी सुटले उलट.
तोंडाला पाणी सुटलंय काय करू?
परीच्या तोंडाला पाणी सुटलंय तर सगळेच नॉर्मल भिजून आलं. मी काय एवढं भिजलं नाही, पण आईला म्हटलं तो साडी बदल पहिला, कारण की गार इतका हवा सुटलाय. आम्हाला मज्जा आली की नाही कसंही.
हो.
आणि आल्या आल्या वडापावचं प्लॅनिंग चालू आहे. तर वडापावसाठी लसूण, थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर वगैरे निवडून घेते, मिरची निवडून घेते आणि आईच्या पद्धतीचा आज वडापाव बघायचा आणि परत ना आईच्या पद्धतीचं शिकायचं. तर काल बोलल्यासारखं तर आई कुठलं काही व्हिडिओ बघत नाही, काय नाही, तिच्या तिच्या पद्धतीनं एक नंबर असा वडापाव लागतोय. फक्त यात आता अद्रक राहिले, परे अद्रक फ्रीजच्या वरच्या बाजूला बघा थोडंसं आलंय. आणि आलं, लसूण आणि मिरची एकत्र आता ना बारीक करून घेणार आहे. ओवा घालते काय तू? ओवा घालते
ओवा सोडा. ओवा ह्याला घालायचं पिठाला.
पिठात ना? हा, तर ओवा पिठात घालायचं आणि लसूण, अद्रक, मिरची बारीक करून घेणार आता.
भाजी
तर चला, तर कांदा नाही घालत ना तू बटाट्याला?
घालते की भाजी सगळं घालायचं.
हा, कोण कांदा घालतंय कोण नाही म्हणून म्हणलं.
नाही घालायचं कांदा.
नाही घालते ना तू? काय ठिकाणी नाही घालत कांदा म्हणून बोलले.
कांदा घालायचं.
तर कांदा सुद्धा घालायचा. चला तर सगळी पटापट तयारी करून घेतो.
आलं पण संपलं.
हा हा ठीक आहे.
दोनच एवढंच आहे.
बघू साई कसं घेतलं. एक एक पाला घे, एक एक पाला सोपामध्ये ठेव. हा, त्याला कोरडं करूया. तर इथं साईची मदत चालू आहे पुदिना गोळा करण्यासाठी. आणि बघा पाऊस इतका जोरात आहे, आतमध्ये पाणी आलं होतं तर तिथलं पाणी सुद्धा काढायचंय. आणि इथं आईचं खलबत्त्यामध्येच ओवा बारीक करणं चालू आहे. ओवा, लसूण आणि आलं. लसूण तिथे आहे, देऊ का ताई लसूण पण? ओगदर मिरची किती पाहिजे हे सगळं एकत्र आता बारीक करणार आई. ओवा, लसूण, मिरची आणि अद्रक. आता ओवा फक्त पिठामध्ये मिक्स केले, मीठ, ओवा आणि बेसन पाणी, बास इतकंच. तर याचं पाण्याचं प्रमाण किती टाकते बघू, आई भिजवताना बघूया. तोपर्यंत मध्ये तर कांदा कापून येते. सगळ्यांचं कामच चालू आहे. आणि इथं परीबाईचं लटकणं चालू आहे. चिक्कूचं झाड नाही म्हणून मामाचं लेंटल घेतलीस काय? <laughs> तर सगळेच कपडे बदललेत मी सोडले तर. आणि वाटणमध्ये पुदिन्याचे पानं इतकं देणार आहे आईला, ताजं ताजं पुदिन्याचं पानं. तर बटाट्याची भाजी करण्यासाठी भरपूर असं तेल, जिरं तडतडल्यानंतर भरपूर असा कांदा. तर ह्या कांद्याला चांगलं ना गुलाबी होईपर्यंत ना ह्याला असं फ्राय होऊन द्यायचं आहे. आणि इकडं ना माझं तसंच पुदिना निवडायचं चालू आहे. हे थोडं पुदिना सई परी मला निवडून दिलेत आणि कोथिंबीर निवडली परीनं माझा कांदा होईपर्यंत. आणि त्या दोघींचं चालू आहे बटाटा गार करण्यासाठी असं पाण्यात टाकून दिले त्यांना, म्हणजे पटपट साल निघून जाईल. मी पण आता यांना मदत करणार आहे. तसंच आपलं शूट पण चालू आहे. आणि आपलं बारीक केलेलं हिरवी मिरची, आलं, थोडंसं ओवा आणि अद्रक आहे, भरपूर असं लसूण. तर हे सुद्धा फ्राय एकसारखं.
दीदी, ह्यात काय टाकायली तू?
तर एकसारखं एकसारखं फ्राय.
टाकायला पहिलं पहिलं.
तर सई परीचं इथं चाललंय कालवा, चांगलं आहे, काढू लागाले पटापट पटापट पटापट. होय, गारगार हवेत गरम गरम वडापाव. <laughs> हळद वास तर इतकं भारी येते गार हव्यात, एक नंबर वास येते मसाल्याचा तरी. आणि त्या दोघींचं चाललंय. इथं माझा पुदिना, परत मिरची तळण्यासाठी अशी मिरची नकले, तर फ्राय करायचं आणि डायरेक्ट गरम गरम मीठ टाकायचं. तर ह्याला मीठ लागतंय छान. परीने कोथिंबीर नीट करून ठेवले, सगळ्यांची मदत चालू आहे. इथं आपला मसाला होईपर्यंत आई इथं आपला बटाटा करते बारीक. तर पीठ पण मळायचं, सगळं साहित्य घालून ठेवले, ओवा आणि मीठ. तर इथं सईचं पण चाललंय मदत मम्मूला.
आई, पाणी थंड आहे अगं.
ओ थंड आहे का? वास कसा येतोय?
मस्त.
मस्त ना?
हाय.
आणि इकडं मसाला मस्त शिजतोय बघा, तेल सुटोस तर दिसा पण लागलाय आणि बाहेर पाऊस पण आहे, गार गार हवा आहे <laughs> हवेत गरम गरम.
काय भारी दिसायला लागले ते. खाऊ पण वाटायला लागले.
तर सगळ्या मसाल्यामध्ये आपला बटाटा एकसारखं आता परतून घ्यायचं.
मॅश.
इथं परत ना चालू आहे. तर ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून आता ह्याला आम्ही गार करायला ठेवणार ह्या भाजीला. आणि भाजी आपली गार करायला ठेवले, वरून अशी कोथिंबीर आणि थोडंसं ना आई पुदिन्याचे पाणी टाकते ह्याच्यामध्ये. वडापाव बरोबर खाण्यासाठी मिरच्या तळून घेतल्या आईनं, इकडं लागलं ठेवले. आणि तसं परीची चालले मदत गोळे करायचं. लड्डू केल्याचं करताय.
दाखव म्हणून.
<laughs> आणि इथं सई परीचे चाललेत बटाटे वड्याचे गोळे करणं चाललंय. तर मी मी चाललंय म्हणून त्यांना दिले गोळे करायला. तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्या कामाची मदत आणि अनुभव पण पाहिजे. म्हणजे मला आलेगावात करताना लगेच पटापटा होईल, पण आपल्या योगच येत नाही, बाबा सारखं बाहेर आणते ते बाजारातला वडापाव.
हम्म.
आणि जास्त वडापाव कसं दोन तीन तर खातं, त्यामुळे करणं होत नाही. पण सई परी आज किती खातात घरचं वडापाव बघून मग घरी करायचं काय.
हा.
आणि इथं आईचं पीठ मळणं चालू आहे. होय का ताई? जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, नाही मध्यम का?
हम्म, मध्यम करायचं.
तर माझ्या आईच्या पद्धतीचा वडापाव करा खायचा आज, त्यामुळे मी तळातळीचा का प्रकार करणार, आईच्या पद्धतीचं होऊ दे. आणि इथं चाललेत वडे. तर माझ्या पद्धतीनं आईला जे वड्यामध्ये चटणी लावायची असते ना ते आईला नाही माहिती, तर ते मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर आईला जसं सांगेल तसं आई करेल आणि मी ते मिक्सरमधून बारीक करून घेईन. तर चटणी बघ सईला रेसिपी माहिती आहे.
जास्त मोठं होऊ देऊ नको, जरा असं असंच कर, असं असं.
<laughs> हम्म, सोड भरपूर सोड.
मला माहिती आहे रेसिपी.
तर चटणी करण्यासाठी असं कसंही सोडून द्यायचं आपलं पीठ, बास नाही बास झालं.
जरा मोठे झाले त्यात आपण बारीक करू.
हम्म आणि ह्याला कडक होऊन द्यायचं जरा कडक, आणि ह्याला भरपूर कडक होऊन द्यायचं.
कडक होऊ दे, मऊ करू नको.
आणि ह्याच्यासाठी मी थोडं घेतले लसूण आणि लाल तिखट पण घेणार आहे ह्याच्यासाठी. चटणीसाठी असं तांबडं तिखट आणि हे आपलं कडक अशी भजी आणि लसूण हे सगळं तिन्ही आता मी बारीक करून घेते.
थांब ना, अगं थांब ना.
आणि इथं आई आता वडे घेते तळायला.
यात यात या थांब झाले, थांब घ्यायला लागले.
तर आई तळते वडे.
ह्याचा एक वडा होईल आता. असं ते छोटा.
तर अगदी मध्यम पीठ आहे. पिठात सोडा घातली ताई?
घातले की.
ओके, तर ताई तळायला घेतले, तोपर्यंत मी चटणी करून येते. आणि ह्याच्यामध्ये मीठ पण टाकले मी. तर अशी होते आपली चटणी. बघा, आपल्याला ओळखायला सुद्धा येत नाही की ही भज्याची चटणी आहे.
होय अगं.
असं वाटते की शेंगदाण्याची चटणी आहे.
हे खाली कुठं चुक हे.
अशा पद्धतीने करून बघा, एक नंबर लागते. किलो मिरची दे ना. तर मामाला जायचंय दुकानात. आज भाऊ दुकानात जाणार आणि अण्णा खायला येणार असं असते. आणि आपली चटणी लावून दिली पिलू. मिरची मिरची पण दे ना. तर असे मस्तपैकी स्लाइस लावले, दिले दिले लय भारी लावून दिले तिनं. ती चटणी बनवल्या बरं का वडापावच्या, कसं झालंय सांग. ओके चटणी.
खालची.
हा, अगं बाई केवढं आणून दिली सोनं, आणून आणून दे परिजा. मिक्सरचं भांडच आण, लागतंय तसं घेतोय, तू ठेव तिथं. चला आता आम्ही पण छान वडापाव खाऊन दाखवणार कसं झालंय. होय परुसाई, तुम्ही पण खाऊन सांगा कसं झालंय. <laughs> चटणी आणि वडापाव छान झालाय.
एक नंबर झकास, छान आहे मला.
भाजी ते सगळं ताई केले, फक्त मी चटणी बनवले ही ह्या भोग्याची.
ओके.
हम्म चल खाऊन घे दुकानात.
एक नंबर आहे शोभा.
Thank you.
छान झाले.
ओके, छान ना. तर सई परी घेत आहेत वडापाव. तिथे ठेवले बाई एका साईडला, गर्दीले झाले नाही तर त्यामुळं मस्त आनंद घेतायत. तर चला वडापावला पण सगळं फ्रेश साहित्य भेटलं, मिरची पासून ते पुदिनापासून ते आणि कोथिंबीर पासून ते, आणि त्यात माझ्या आईच्या हाताला पण आहे भरपूर चव. तर सईपरी वडापावचा मजा घेताय, तिकडं भाऊ घेतोय. आता भाऊ दुकानकडे गेली की अण्णा येतात आणि मी पण आता खायला बसते गरम गरम. तर या सगळे वडापाव खायला असं दिवसभराचा रुटीन होता बरं का. तर कसं वाटला नक्की सांगा आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा आणि लाईक शेअर
नाही, त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.
बाय.